श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार या पाच राशीवाल्या पत्नी पतीचे नशीब बदलतात, जोडीदाराचे भाग्य उजळू शकतात. जाणून घ्या त्या कोणत्या राशी आहेत. आजकालच्या जीवनात मन मनाने खरा भरपूर प्रेम करणारा, समजून घेणारा जोडीदार मिळणे खरंच कठीण गोष्ट झाली. अनेक लोक आपल्या आजूबाजूला अशी असतात जी चेहऱ्यावर खोटेपणाचा मुखवटा लावून फिरतात आणि त्यांच्या चेहऱ्यावर मात्र आनंद दिसतो. तसं पाहायला गेलं तर प्रत्येकालाच एक चांगला जोडीदार हवा असतो. प्रत्येक पतीला आपली पत्नी समजूतदार, सहाय्यक आणि भाग्यवान असावी अशी इच्छा असते. ज्योतिषशास्त्रानुसार काही राशींच्या स्त्रिया त्यांचं प्रेम, समजूतदारपणा आणि पाठिंब्याने पतीचे जीवन बदलून टाकतात. यामुळे त्यांचे मनोबल तर वाढते, शिवाय त्यांची स्वप्ने पूर्ण करण्यातही त्या स्त्रिया मदत करतात. त्यांच्या उपस्थितीने घरात सुखशांती आणि समृद्धी येते. विशेषतः काही राशींच्या पत्नी आपल्या पतीचे भाग्य वाढवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. जाणून घेऊयात या पाच राशींच्या बायका आपल्या जोडीदारांचे नशीब कसे बदलू शकतात, तेच आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. ज्योतिषशास्त्रानुसार काही स्त्रिया त्यांच्या पतीसाठी भाग्यशाली ठरतात. या राशींच्या पत्नी आपल्या जोडीदाराचे भाग्य उजळू शकतात. अशा पत्नींचा समजूतदारपणा आणि चांगला विचार करण्याची सवय पतीला प्रगती आणि यश मिळवून देते. जाणून घेऊयात त्या पाच राशी ज्या पत्नी त्यांच्या पतीसाठी शुभ मानल्या जातात. त्यातील पहिली रास म्हणजे मेष रास. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशींच्या महिला खूप उत्साही आणि निडर असतात. ती तिच्या पतीला कधीही हार मानू देत नाहीत आणि ती नेहमी आपल्या पतीला पुढे जाण्याची प्रेरणा देते. तिचे कठोर परिश्रम आणि समर्पण तिच्या पतीला त्यांचे ध्येय साध्य करण्यात मदत करते. यानंतरची दुसरी रास आहे कर्क रास. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीच्या महिला खूप भावनिक आणि काळजी घेणारी असते. ती तिच्या पतीला प्रत्येक परिस्थितीमध्ये साथ देते आणि ती आपल्या पतीला भावनिकदृष्ट्या मजबूत बनवते, त्यांची काळजी घेते आणि आपल्या पतीला प्रेम आणि आत्मविश्वास देते, जे त्याला त्याच्या आयुष्यात पुढे जाण्यास सक्षम करते. यानंतरची तिसरी रास म्हणजे सिंह रास. ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीच्या पत्नी स्वभावाने खूप शक्तिशाली आणि स्वावलंबी असतात. ती नेहमी तिच्या पतीला पुढे जाण्यासाठी प्रेरित करते त्या आणि त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करते. त्याचे धैर्य आणि नेतृत्व क्षमता त्यांच्या पतीच्या जीवनात यश आणि आनंद आणण्यास मदत करतात. यानंतरची चौथी रास म्हणजे कन्या राशी. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशीच्या स्त्रिया अतिशय व्यवहारी आणि समजूतदार असतात. ती छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेते आणि आपल्या पतीला योग्य मार्ग दाखवते. त्या स्त्रियांचे नियोजन क्षमता आणि शिस्त त्यांच्या पतीच्या प्रगतीत महत्त्वाची भूमिका बजावत असते. यानंतरची शेवटची आणि पाचवी रास म्हणजे मीन रास. ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीच्या बायका खूप गोड आणि दयाळू असतात. ती आपल्या पतीला मोठी स्वप्ने आणि ती पूर्ण करण्यासाठी प्रेरित करते. त्यांचा चांगला स्वभाव आणि भावनिक आधार यामुळे पतीचे जीवन आनंदी आणि यशस्वी होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.